नमस्कार मित्रांनो, या आपली कपाशी यावर्षी आपण तीन बाय एकवर दादा लाड पद्धतीने लावली. तर बघूया कसा रिझल्ट येतोय उत्पन्नात. एक महिना आणि दहा दिवसाची झाली पूर्ण कपाशी. तरी यावर्षी पाऊस नाही, नाहीतर अजून हे अर्धा फूट तरी वाढली असती. दीड महिन्यापासून आपल्याला चांगला पाऊस नाही. अजून एक दहा ते बारा दिवसांनी याची आपण गळफांदी कट करणार आहे. अजून तरी गळफांदी आणि फळफांदी कोणची हे ओळखत नाही, त्याच्यामुळे आपण बारा दिवस तरी अजून थांबणार आहे. बारा दिवसांनी आपल्याला परफेक्ट कळेल फळफांदी कोणची आणि गळफांदी कोणची. प्लॉट तरी चांगलाच दिसतोय. आत्तापर्यंत याला आपण दोन फवारण्या घेतल्यात रोगाच्याच. बुरशीनाशक तर काय वापरलं नाही आणि अजून काय गरज वाटत नाही. वातावरण पण छान झालं आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे.